जे लोक आपले येतात भीमानुयायी, त्या भीम अनुयायांच्या वसतीसाठी किंवा राहण्यासाठी तिथं फार गचाळ परिस्थिती आहे. इतके वर्ष झाले परंतु तिथं राहण्याची काही सोय नाही. तिथं संडास बाथरूमची, आंघोळीची, स्वच्छ पिण्याचीसुद्धा सोय नाही आहे. मागील 3-4 वर्षापासून आम्ही Republican Party of India Sachin Kharat गटाच्या वतीने वारंवार तिथल्या प्रशासनाला आम्ही सांगतोय, पाठपुरावा करतो या गोष्टीचा, परंतु त्याचा काही परिणाम झालेला आज तागायत दिसत नाही आहे. तर आमची एकदम छोटीशी मागणी आहे आणि आम्हाला काही जास्त नको आहे, आम्हाला काही कायमस्वरूपी तिथं राहायचं नाही आहे. आम्हाला फक्त आमच्या बाबासाहेबांना आणि पवित्र महाडच्या तळ्याला वंदन करून, स्पर्श करून तिथनं आशीर्वाद घेऊन आम्हाला पुढं जायचं आहे की नवीन चेतना निर्माण घेण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातनं, देशातनं लोकं तिथे येतात आणि त्यासाठी आम्हाला तिथं मूलभूत सुविधांची जी गरज आहे त्यापैकी ह्या मूलभूत सुविधा महाड नगर परिषदेने तात्काळात तात्काळ आम्हाला तिथं करून देण्यात याव्यात. आमच्या माय भगिनींना, आमच्या आबालवृद्ध बांधवांना, आमच्या समाज बांधवांना, आमच्या भीम अनुयायांना या गोष्टीची उपलब्धता करून द्यावी अशी आम्ही त्यांना नम्र विनंती करतो. या भागातून मराठवाडा, जिल्हा उस्मानाबाद, बीड, लातूर, नागपूर, महाराष्ट्राच्या विविध भागातून भीम अनुयायी तिथं लाखोच्या संख्येने येत असतात. त्यामुळं गर्दीचा लोढा फार होत असतो. यासाठी आम्ही जादा बसेसची मागणी वारंवार करत आहोत.
तर त्या ठिकाणी येण्यासाठी काय अपुरे पडतात बसेस का काय? कारण महाड हे एक गाव, तालुक्याचं गाव आहे, तर काय वाटतं तुम्हाला?
100% तालुक्याचं गाव असल्यामुळे तिथं जो त्यांचा डेपो आहे, ST depot वगैरे, तो सुद्धा छोटा आहे, परंतु त्याच्यावरती लोड जरी येत असला तरी बाकीच्या आगारांमधून की समजा बीड, उस्मानाबादमधून जी लोकं येतात, जे विदर्भामधून लोकं येतात, तिकडनं एक्स्ट्रा गाड्या सोडाव्यात. त्या ठिकाणी जाण्यासाठी, महाडला जाण्यासाठी विविध भागातून एक्स्ट्रा गाड्या सोडाव्यात. जिथं शक्य आहे तिथं रेल्वे सोडावी. ज्या भागातनं रेल्वेने प्रवासी येऊ शकतात, भीम अनुयायी येऊ शकतात, त्या ठिकाणी एक्स्ट्रा रेल्वे सोडावी, ही अशी आमची मागणी आहे त्यांना.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, नमो बुद्धाय. Samyak Kranti चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. आज आपल्यासोबत माननीय Rajabhau Kamble, Sachin Kharat, Republican Party of India Sachin Kharat गट हे आपल्यासोबत आहेत. जय भीम राजाभाऊ.
जय भीम, सर्व मानवांना जय भीम.
20 मार्च 2024 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथे जो सत्याग्रह केला चवदार तळ्याच्या पाण्याचा, त्या सत्याग्रहाला यावर्षी 97 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्यानिमित्ताने आपण आज राजाभाऊ कांबळे यांची मुलाखत घेत आहोत. राजाभाऊ, काय सांगाल तुम्ही त्या ठिकाणी महाडच्या चवदार तळ्याला नेहमी भेट देत असता, काय सांगाल याचा तळ्याबद्दल काय सांगाल आणि त्या तिकडच्या परिस्थितीबद्दल काय सांगाल?
सर्वात पहिल्यांदा सप्रेम जय भीम.
20 मार्च रोजी मागील 97 वर्षापूर्वी बाबासाहेबांनी जो महाडच्या तळ्याचा सत्याग्रह केला, तो सत्याग्रह संपूर्ण जगात ऐतिहासिक घडला. कारण की त्या सत्याग्रहामुळे नुसता तो पाण्यासाठीचा सत्याग्रह नव्हता, तर तो मानवतेसाठीचा सत्याग्रह होता. माणसाने माणसाला माणूस म्हणून जगावं याच्यासाठीचा तो सत्याग्रह होता. आणि त्या काळामध्ये काहीही उपलब्धता नसताना सर्व लोकांचा विरोध पत्करून, उच्चवर्णीयांचा लोकांचा विरोध पत्करून बाबासाहेबांनी आपल्या सर्व मागासवर्गीय बांधवांना, ज्यांना कोणत्याही गोष्टीचे हक्क मिळत नव्हते, पाण्यापासून त्यांना वंचित ठेवलं जात होतं, त्यासाठी सर्व मोठ्यातला मोठा निर्णय घेऊन जो कार्यक्रम त्या सत्याग्रहासाठी सर्वसामान्य लोकांना घेऊन बाबासाहेबांनी इतिहास घडवला, त्या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी 20 मार्च रोजी संपूर्ण महाराष्ट्रातून, जेणेकरून धुळे, औरंगाबाद, जालना, मराठवाडा, नागपूर, विदर्भ, अमरावती या भागातून लाखोंच्या संख्येने भीम अनुयायी, त्याच्यामध्ये महिला, आबालवृद्ध, लहान मुलं, एक दिवस अगोदर, 2 दिवस अगोदर जसं जमल त्या वाहनाने तिथे येण्याचा प्रयत्न करत असतात. आणि तो फक्त आणि फक्त त्या दिवशीसाठी का, तर त्या दिवशी 20 मार्च रोजी जो सत्याग्रह झाला त्या दिवशी बाबासाहेबांनी संपूर्ण मागासवर्गीय समाजाला, दलितांना माणसामध्ये आणण्याचा आणि माणसामध्ये येण्याचा पहिला हक्क मिळवून दिला. त्याबद्दल मी प्रथम त्या दिनाचा मी स्वतः आत्ताच वंदन करतो आणि माझ्या Republican Party of India Sachin Kharat गटाच्या वतीने सुद्धा सर्व हे जे भीम अनुयायी येतात त्यांना मानाचा सॅल्यूट मारतो.
क्या बात हो.
पुढे सांगायचं विषय की जे लोक आपले येतात भीम अनुयायी, तर भीम अनुयायांच्या वसतीसाठी किंवा राहण्यासाठी तिथं फार गचाळ परिस्थिती आहे. इतके वर्ष झाले परंतु तिथं राहण्याची काही सोय नाही. तिथं संडास बाथरूमची, आंघोळीची, स्वच्छ पिण्याची सुद्धा सोय नाही आहे. मागील 3-4 वर्षापासून आम्ही Republican Party of India Sachin Kharat गटाच्या वतीने वारंवार तिथल्या प्रशासनाला आम्ही सांगतोय, पाठपुरावा करतो या गोष्टीचा, परंतु त्याचा काही परिणाम झालेला आज तागायत दिसत नाही आहे. तर आमची एकदम छोटीशी मागणी आहे आणि आम्हाला काही जास्त नको आहे, आम्हाला काही कायमस्वरूपी तिथं राहायचं नाही आहे. आम्हाला फक्त आमच्या बाबासाहेबांना आणि पवित्र महाडच्या तळ्याला वंदन करून, स्पर्श करून तिथनं आशीर्वाद घेऊन आम्हाला पुढं जायचं आहे की नवीन चेतना निर्माण घेण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातनं, देशातनं लोकं तिथे येतात आणि त्यासाठी आम्हाला तिथं मूलभूत सुविधांची जी गरज आहे त्यापैकी ह्या मूलभूत सुविधा महाड नगर परिषदेने तात्काळात तात्काळ आम्हाला तिथं करून देण्यात याव्यात. आमच्या माय भगिनींना, आमच्या आबालवृद्ध बांधवांना, आमच्या समाज बांधवांना, आमच्या भीम अनुयायांना या गोष्टीची उपलब्धता करून द्यावी अशी आम्ही त्यांना नम्र विनंती करतो. त्यामध्ये सर्वात पहिल्यांदा त्या जागेवरती स्वच्छ संडास बाथरूम उभारण्यात यावेत, तात्पुरते का होईना परंतु ते असाव्यात. दुसरं स्वच्छ पाणी पिण्यासाठी. तिसरी गोष्ट जी आहे ते लोक एक दिवस, काही लोक एक दिवस अगोदर येतात, 2 दिवस अगोदर येतात. त्याचं कारण काय आहे की जवळच, तिथूनच जवळ माता रमाईचं गाव आहे, तिथूनच जवळच आंबवडे डॉक्टर बाबासाहेबांचं मूळ गाव आहे. जो मूळ गाव आहे त्या मूळ गावाचं दर्शन घेण्यासाठी भाविक जातात. माता रमाईच्या गावाला त्यांच्या घराचं दर्शन घेण्यासाठी भाविक जातात. त्यामुळं काही काही लोक 2-2 दिवस अगोदरसुद्धा येतात. मग त्या लोकांची राहण्याची फार गैरसोय होते. तर आमच्या Republican Party of India Sachin Kharat गटाच्या वतीने अशी नगर परिषदेला मागणी आहे की तेथील शासकीय शाळा आमच्या माता भगिनींना, आमच्या अनुयायांना राहण्यासाठी उपलब्ध करून द्याव्यात आणि आम्हाला सहकार्य करावं. त्या ठिकाणी चवदार तळ्याच्या भोवताली जे ग्राउंड आहे त्या ग्राउंडवरती रखरखत्या उन्हामध्ये सर्व भाविक बसलेले असतात. दिवसभर तिथं कार्यक्रम चालू असतात, तर तिथे मांडवसुद्धा बांधला जात नाही. तर वरती छत टाकून कमीत कमी सावलीची व्यवस्था करावी, ही सुद्धा एक माफक अपेक्षा आमच्या समाजाच्या वतीने आणि आमच्या पक्षाच्या वतीने मी करत आहे.
आपण बघितलं राजाभाऊ की त्या ठिकाणी अचानक त्या दिवशी म्हणजे आदल्या दिवशी किंवा त्या दिवशी त्या ठिकाणी येणाऱ्या लोकांची अनुयायांची गर्दी खूप वाढलेली असते. तर त्या ठिकाणी बसेसची सुविधा आपण मागणी करताय, तर ती कशा प्रकारे करताय, म्हणजे नेमकं काय आहे त्याचं कारण काय नाही, म्हणजे कशा असाव्यात त्या ठिकाणच्या बसेस?
आमची मागणी अशी आहे, मागील वर्षी पण आम्ही सांगितलं होतं की या भागातून मराठवाडा, जिल्हा उस्मानाबाद, बीड, लातूर, नागपूर, महाराष्ट्राच्या विविध भागातून भीम अनुयायी तिथं लाखोच्या संख्येने येत असतात. त्यामुळं गर्दीचा लोढा फार होत असतो. यासाठी आम्ही जादा बसेसची मागणी वारंवार करत आहोत.
तर त्या ठिकाणी येण्यासाठी काय अपुरे पडतात बसेस का काय? कारण महाड हे एक गाव, तालुक्याचं गाव आहे, तर काय वाटतं तुम्हाला?
100% तालुक्याचं गाव असल्यामुळे तिथं जो त्यांचा डेपो आहे, ST depot वगैरे, तो सुद्धा छोटा आहे. परंतु त्याच्यावरती लोड जरी येत असला तरी बाकीच्या आगारांमधून की समजा बीड, उस्मानाबादमधून जी लोकं येतात, जे विदर्भामधून लोकं येतात, तिकडनं एक्स्ट्रा गाड्या सोडाव्यात.
त्या ठिकाणी जाण्यासाठी, महाडला जाण्यासाठी विविध भागातून एक्स्ट्रा गाड्या सोडाव्यात. जिथं शक्य आहे तिथं रेल्वे सोडावी. ज्या भागातून रेल्वेने प्रवासी येऊ शकतात, भीम अनुयायी येऊ शकतात, त्या ठिकाणी एक्स्ट्रा रेल्वे सोडावी, ही अशी आमची मागणी आहे त्यांना.
तुम्हाला काय वाटतंय, महाड नगरपालिका आहे किंवा राज्य शासन आहे, ह्या तुमच्या सगळ्या मागण्यांकडे लक्ष देईल आणि त्या मागण्या पूर्ण करतील असं वाटतंय का तुम्हाला?
आमची मागील 3 ते 4 वर्षापूर्वीपासून ह्याच मागण्या आहेत. या मागण्यांमध्ये आमचा कोणताही बदल झाला नाही, परंतु दुर्दैवाने का म्हणावं, या मागण्यांकडे आज तागायत कोणीच लक्ष दिलं नाही, ना नगर परिषदेने दिलं नाही, ना सरकारने दिलं नाही. तर आमची या तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून यावर्षी पुन्हा एकदा आम्ही विनंती करत आहोत की माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, तसंच गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि पुणे शहराचे पालकमंत्री, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना आम्ही आमच्या समाजाच्या वतीने, भीम अनुयायांच्या वतीने ही कळकळीची विनंती करत आहोत की कमीत कमी आता तरी या गोष्टींचा पाठपुरावा करून या सुविधा तुम्ही भीमसैनिकांना, भीम अनुयायांना उपलब्ध करून द्याव्यात.
धन्यवाद. अतिशय चांगल्या प्रकारे आपण या ठिकाणी महाड चवदार तळ्याच्या बाबतीत जे काही आपण जे काही विषयाची मांडणी केली, त्या ठिकाणचे येण्या जाण्याची सोय करावी, त्या ठिकाणची पॅन्डलची सोय करावी, जेणेकरून जे अनुयायी आहेत त्यांना रखरखत्या उन्हाचा त्रास होऊ नये, पाणी पिण्याची सोय करावी, बाथरूमची सोय करावी. अतिशय चांगल्या प्रकारे आपण या आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपण ह्या सगळ्या मांडणी केल्या, या सगळ्या मागण्या केल्या, त्याबद्दल मी तुमचे चॅनलच्या वतीने खूप खूप आभार करतो, आभार व्यक्त करतो. आणि तुम्हालासुद्धा या चवदार तळ्याच्या खूप खूप शुभेच्छा, तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आपले धन्यवाद मानतो की आपण वेळ काढला, आपल्या अनमोल वेळ दिला, त्याबद्दल आपले खूप खूप आभार मानतो. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.
आज मी सम्यक चॅनलचा सुद्धा आभार मानतो आणि या चॅनल न्यूजच्या माध्यमातून पुन्हा एकदा 20 मार्च रोजी सर्व माझ्या भीम सैनिकांना, भीम बांधवांना, भीम अनुयायांना आवाहन करतो की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी लाखोंच्या संख्येने येऊन बाबासाहेबांच्या विचारांचे, बाबासाहेबांनी दिलेल्या आपल्याला समानतेच्या लढ्याचे पावित्र्य राखून बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पगुच्छ, पुष्पहार अर्पण करून, चवदार तळ्याचे पाणी प्राशन करून बाबासाहेबांनी जे आपल्याला शिकवलं, शिका, संघटित व्हा, लढा करा, संघर्ष करा, त्या वृत्तीप्रमाणे आपण समान होऊन एकत्र येऊन या संपूर्ण समाजासाठी काहीतरी करण्याचे ध्येय मनात ठेवून आपल्या सगळ्यांच्या मी आभार व्यक्त मानतो आणि सर्वांना 20 मार्च रोजी येणाऱ्या चवदार तळ्याच्या सत्याग्रह दिनानिमित्त मी राजाभाऊ कांबळे, पुणे शहर अध्यक्ष, Republican Party of India Sachin Kharat गट आणि आमचे आदरणीय नेते माननीय सचिनजी खरात साहेब यांच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देतो. जय भीम.
जय भीम. प्रेक्षक हो, हा राजूभाऊंनी जो विषय मांडला हा तुम्ही म्हणजे इग्नोर करू नका, याच्याकडे दुर्लक्ष करू नका, कारण अतिशय महत्त्वाचा विषय आहे. प्रत्येक मोबाईलवर, भीमसैनिकाच्या प्रत्येक मोबाईलवर हा विषय गेला पाहिजे, हा व्हिडिओ गेला पाहिजे, ही मागणी गेली पाहिजे. अतिशय महत्त्वाची मागणी आहे. सरकारला आपण टॅक्स भरतो तर आपली ही मागणी पूर्ण झालीच पाहिजे, कारण ही मागणी अतिशय प्रामाणिकपणे केलेली आहे, ही मागणी अतिशय गरजेची आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट्समध्ये आपले विचार नक्की मांडा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये जे काही व्हिडिओ असतील, जे काही विषय मुद्दे असतील त्या मुद्द्यावर आपण जास्तीत जास्त आपला आवाज उचलला जाईल. याबद्दल मी आपलं धन्यवाद मानतो. जय भीम, नमो बुद्धाय.